जे काय बरेच आपल्या शेतकऱ्यांनी गायगोठे असतील, विहिरी असतील, घरकुल असतील, त्याच्यामध्ये जे काय रोजगार हमीचे पैसे आहेत ते अद्यापर्यंत लाभार्थ्यांना मिळाले नाहीत, ते सुद्धा या ठिकाणी मिळावे, ती सुद्धा आपण मागणी घेतलेली आहे. आणि बांधकामगार असतील, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना असेल किंवा प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, याच्यामध्ये जे काय घरकुलचं अनुदान आहे दोन लाख ते या ठिकाणी ते साडेचार लाख रुपये व्हावं. आणि ग्रामसेवकांना बांधकामगारावर नव्वद दिवसाचा दाखला या ठिकाणी द्यावा. जे काय ऊसतोड कामगारांचं मंडळ आहे ते ऊसतोड कामगारांचं मंडळ कार्यान्वित करावं, त्याला सुद्धा बांधकाम कामगारांसारख्या योजना आणाव्यात. ऊसतोड कामगारांच्या पाल्यांना सुद्धा या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळावी. अशा विविध साऱ्या आपण या मागण्या या संपाच्या निमित्ताने घेतलेल्या आहेत. हे सर्व निवेदन मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. या सर्व मागण्याला घेऊन आपल्याला येणाऱ्या काळात सुद्धा लढावं लागेल. जे काय आपल्या मागण्या स्थानिक लेवलच्या आहेत त्या या ठिकाणी तहसीलदारासोबत आपण चर्चा करून त्या ठिकाणी त्या सोडून घेऊ. ज्या काय धोरणात्मक मागण्या आहेत त्यासाठी आपल्याला रस्त्यावर वेळोवेळी उतरून त्या ठिकाणी संघर्ष करावाच लागणार आहे. आणि आपण संघर्षासाठी एकजूट अशीच ठेवूया. कामगार एकजूट जिंदाबाद, अरे कामगार एकजूट जिंदाबाद, अरे सी I T U जिंदाबाद, अरे लाल बावटा जिंदाबाद, अरे कामगार एकजूट जिंदाबाद, अरे बांधकामगार एकजूट जिंदाबाद, अरे ऊसतोड कामगार एकजूट जिंदाबाद, अरे शेतकरी शेतमजूर योजना जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, अरे कामगार एकजूट जिंदाबाद.
बांधकाम कामगाराचे जे काम आहे, जे तुम्ही काम करता त्या कामगारा त्या मंडळाकडे जो पैसा आहे तो सरकारचा नाही. तो जो एक टक्का ग्रामपंचायतचं कुठलं काम जरी असलं तरी एक टक्का हा त्या मंडळाला पाठवावा लागतो. असा तो पैसा त्या मंडळामध्ये जमा झालेला आणि तो पैसा इथल्या सरकारला, त्यांच्या हस्तकाला, त्यांच्या नेत्याला, पुढाऱ्याला वाटायचा. म्हणून त्यांनी काय केलं, भांडे वाटा, मध्ये मध्ये जेवण चालू केलं, कुठं पेट्या वाटा, असला कारभार सुरू केला. आणि त्याच्यामध्ये बी किती बोगस लोक होते हे तुम्हाला माहित. म्हणजे जे बी काय करायचे तर त्यांचे चिल पिल्लावळ जगविण्यासाठी कामगार मेला काय जगला काय, शेतकरी मेला काय जगला काय, यांना देणं घेणं नाही. दुसरी बाजू आपण बघतोय की सतरा महिने शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्यातले तीन काळे कायदे बाजूला घेतले, परंतु एक जो कायदा हमी भावाचा कायदा हा केला पाहिजे, त्यासाठी आश्वासन दिलं, पण तो आणखीन केलेला नाही. त्यामुळे हे शेतकरी विरोधी आहे. आपण बघतो ज्यावेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष भा भाकप असे डाव्यांचे पासष्ट खासदार आलते, मनमोहन सर मनमोहन सिंग सरकारला पाठिंबा देते वेळेस आपण पाठिंबा देऊ, परंतु रोजगाराची हमी असलेला कायदा झाला पाहिजे हा एक मुद्दा मांडला, त्याच्यातून रोजगार हमी हा कायदा झाला. दुसरा, जे आज आदिवासी असतील, दलित असतील, जे जमिनी वाहत आहेत त्या त्यांच्या नावे झाल्या पाहिजे हा कायदा सुद्धा करून घेतला. म्हणजे डाव्यांनी हे सगळे चळवळीतून ज्यावेळेस डाव्याची ताकद वाढते त्यावेळेस हे कायदे करून घेतलेले कायदे करून घेतात, परंतु हे सरकार हे सगळं मोडीत काढायला लागले. आपण बघतोय की अदानी, आदा अंदानी, खूप धीरूभाई यांना सगळं हे वाटप करतंय. तर यासाठी याला विरोध करण्यासाठी आजचा हा बंद आहे. शेतकरी कामगार एकजूट जिंदाबाद.
अरे कामगार एकजूट जिंदाबाद. अरे कामगार एकजूट जिंदाबाद. शेतकरी शेतमजूर कामगार एकजूट जिंदाबाद. अरे लाल बावटा जिंदाबाद. जन सुरक्षा विधेयक मागे घेतलंच पाहिजे. जन सुरक्षा विधेयक मागे घेतलंच पाहिजे. चार कामगार संहिता रद्द करा. चार कामगार संहिता रद्द झाल्याच पाहिजेत. चार कामगार संहिता रद्द झाल्याच पाहिजेत. अरे कामगार एकजूट जिंदाबाद. अरे कामगाराला घरकुल मिळालंच पाहिजे. अरे कामगार राशन मिळालंच पाहिजे. कामगाराच्या पाल्याला शिष्यवृत्ती मिळालीच पाहिजे. अरे सार्वजनिक उद्योगाचं खाजगीकरण थांबलंच पाहिजे. कामगारांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे कामगार एकजूट जिंदाबाद. अरे कामगार एकजूट जिंदाबाद. अरे सी I T U जिंदाबाद.
गायरान जमीन कसणाऱ्याच्या नावे झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गायरान जमीन कसणाऱ्याच्या नावे झालीच पाहिजे.
अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गायरान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
गायरान आमच्या हक्काचं.
अरे नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी मजदूर एक युनियन आहे, एक आहे, एक आहे. शेतकरी युनियन एक आहे, शेतकरी मजदूर एक आहे. मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जागेवर थांबा, बाकीचे लोक सगळे.